तर नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, अत्यंत महत्वाची बातमी आहे, मुलींना 1,01,000 रुपये मिळणार आहेत. ही नेमकी योजना काय आहे आणि कशासाठी आहे हे जाणून घेऊया आपण सविस्तर. तुम्हाला जर मुली असतील किंवा आजूबाजूच्या म्हणजे तुमच्या शेजारमध्ये कोणाकडे जे जर मुली असतील तर त्यांच्यासाठी ही योजना अत्यंत महत्वाची आहे, कारण की त्यांना या योजनेच्या माध्यमातून 1,01,000 रुपये मिळणार आहेत. ही योजना म्हणजे नेमकी काय आहे, तुम्ही जर नाव ऐकले असेल, ही योजना म्हणजे लेक लाडकी योजना आहे. आता अर्ज कुठे करायचा, इथे अर्ज सुरू झाले, आपण माहिती बघूया. महाराष्ट्र सरकारने मुलींच्या सबलीकरणासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्वाकांक्षी योजना राबवली आहे. मुलींचा भविष्य उज्ज्वल व्हावा एक महत्वाकांक्षी योजना सरकारने सुरू केली, म्हणजे ती लेक लाडकी योजना. राज्याचे अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस 2023-24च्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा केली होती. या योजनेचा मुख्य उद्देश आपल्या राज्यामधील गरीब कुटुंबातील ज्या मुलींना जन्मापासून ते त्यांच्या पूर्ण शिक्षणापर्यंत आर्थिक सहाय्य देऊन त्यांना विकास साधणे हा होय. आता ही योजना बघा, ही योजना मुलींच्या जन्माबद्दल समाजामध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी तसेच स्त्री भ्रूण हत्यांसारख्या गंभीर समस्यांवर आळा घालण्यासाठी ही योजना सरकारने राबवलेली आहे. आता या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे काय आहे, लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना टप्प्याटप्प्याने 1,01,000 रुपये दिले जाणार आहेत. ही रक्कम थेट डीबीटी म्हणजे डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये डीबीटी द्वारे ही जे रक्कम हस्तांतरित करण्यात येत आहे, मुलीच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. म्हणून लवकर तुमचं जे बँक अकाउंट आहे ते काढून घ्या. याचा उद्देश काय होईल की प्रत्येक टप्प्यावर तिच्या गरजेनुसार आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणे, म्हणजे जसं जसं शिक्षण समोर समोर वाढत जाईल तसं तसं शासनाकडून तुम्हाला थोडं म्हणजे जे अनुदान आहे आपण जे सांगितलं एवढ्या टप्प्यांपर्यंत तुम्हाला आता मिळेल. आता बघा, जन्मानंतर, मुलीच्या जन्मानंतर म्हणजे जन्म झाल्यावर सुरुवातीला किती 5,000 रुपये मिळणार आहेत. आता शालेय शिक्षण, मुलगी पहिलीत गेल्यावर तिला किती 6,000 रुपये, त्याच्यानंतर सहावीत गेल्यावर 7,000 रुपये आणि 11वीत गेल्यावरती 8,000 रुपये, बरोबर आहे. म्हणजे आपण टप्प्याटप्प्यानं तुम्हाला सरकार पैसे देणार आहे. पहिलीत गेल्यावर, जन्म झाल्यानंतर सहावीत गेल्यावर, सातवीत गेल्यावर असे टप्प्याटप्प्याने सरकार तुम्हाला पैसे देणार आहे. आणि अंतिम टप्पा म्हणजे मुलगी 18 वर्षाची झाल्यावर तिच्या पुढील शिक्षण, करिअर किंवा लग्नासाठी एक रकमी म्हणजे एकूण एक रकमी 75,000 रुपये दिले जातील. तर बघा, या मदतीमुळे, हे ज्या आर्थिक मदतीमुळे गरीब जे कुटुंबातील मुलींना शिक्षणाचा जो खर्च आहे व इतर ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मोठा आधार मिळेल. आता त्याच्यानंतर बघूया की या योजनेसाठी पात्रता आणि नियम काय असणार आहेत. प्रत्येक योजना म्हटली की पात्रता, निकष, अटी, नियम, कागदपत्रे हे सर्व गोष्टी येत असतात. तर बघा, आपण आता पात्रता व नियम काय आहेत? ही योजना फक्त विशिष्ट अटी पूर्ण करणाऱ्या कुटुंबासाठी आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे आपण नियम आहे ते आता पाहणार आहोत. बघा, पॉईंट नंबर 1, लाभार्थी कुटुंब महाराष्ट्राचे मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील असाल तर तुमच्यासाठी ही योजना तर खूप महत्वाची आहे. पॉईंट नंबर 2, मुलीचा जन्म 1 एप्रिल 2023 नंतर झालेला असावा. पॉईंट नंबर 3, या योजनेसाठी कुटुंबाचे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर पॉईंट नंबर 4, लाभासाठी मुलीचे बँक खाते असणे आवश्यक आहे. पॉईंट नंबर 5, योजनेचा अंतिम लाभ 18 वर्षानंतर मिळणारी जे रक्कम आहे मिळवण्यासाठी मुलीचा विवाह झालेला नसावा. पॉईंट नंबर 6, कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने यापूर्वी अशा प्रकारच्या सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तर हे पॉईंट आपण कव्हर केले. आता कागदपत्रे, प्रत्येक योजनेचे कागदपत्रे असतात. या योजनेचे कागदपत्रे बघा. लेक लाडकी योजनेसाठी अर्ज सादर करताना काही महत्वाचे कागदपत्रे बघा. मुलीचा जन्मदाखला, जन्मदाखला अजूनपर्यंत काढला नसेल तर काढून घ्या. त्याच्यानंतर पालकाचे आधार कार्ड पाहिजे. त्याच्यानंतर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे, 1 लाख रुपयांपेक्षा आत असावे तुमचे उत्पन्न, तेव्हाच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकाल. त्याच्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स, नॅशनल बँकेचं अकाउंट तुम्ही काढून घ्या, जसं की State Bank, Bank of India असे जे नॅशनल बँक आहेत त्यांचे तुम्ही काढून घ्या. आता बघा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, अंतिम लाभासाठी मुलगी अविवाहित असल्याचे पण स्वयंघोषणापत्र तुम्हाला देणे आवश्यक आहे. आता अर्ज प्रक्रिया बघा. अर्ज प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठी पूर्ण जे पद्धत आहे ते ऑनलाईन नाही, ऑफलाईन पद्धतीने आहे. यासाठी कोणत्याही प्रकारची ऑनलाईन नोंदणी नाही. पात्र कुटुंबांनी योजनेचा अर्ज भरून आपल्या गावातील परिसरातील अंगणवाडी सेविकांकडे हा अर्ज तुम्ही जमा करू शकता. तर हे आपण माहिती बघितली की मुलींना 1,01,000 रुपये पूर्ण टप्प्याटप्प्याने मिळणार आहेत. जन्मानंतर, पहिलीत गेल्यावर आणि सहावीत गेल्यावर असे संपूर्ण जे टप्प्याटप्प्याने मिळणार आहेत. तर ही लेक लाडकी योजना आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला शेअर करा आणि तुमच्या आजूबाजूला जर मुली असतील तर त्यांना ही योजना नक्की सांगा, जेणेकरून या योजनेचा ते पण लाभ घेऊ शकतील. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईबचं ऑप्शन आहे, तिथे क्लिक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.